चारित्र्याच्या संशयावरून पतीने केला पत्नीचा खून, आरोपी जेरबंद. डिग्रस तालुक्यातील वरंदळी येथे एका पंचवीस वर्षीय विवाहितेचा तिच्या पतीने चारित्र्याच्या संशयावरून खून केल्याची खळबळजनक घटना घडली होती. प्राप्त माहितीनुसार वरंदळी येथील प्रतिभा गणेश पवार वय पंचवीस वर्ष हिच्या चारित्र्यावर संशय घेत वीस एप्रिलच्या रात्री आठ वाजताच्या सुमारास तिचे पतीने ओढणीने घरातच पत्नीला फाशी देऊन खून केला. पती गणेशने तिचा खून केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. वरंदळीचे पवार दाम्पत्य सातारा येथून मजुरीच्या कामावरून आठच दिवसांपूर्वी गावी आले होते. आल्यापासून पती पत्नीत नेहमी चारित्र्याच्या संशयावरून खटके उडू लागले. कालच्या भांडणात गणेशने पत्नी प्रतिभाचा कायमचाच काटा काढला. ओढणीने घरातच प्रतिभाला फाशी दिली. या घटनेनंतर स्वतःच गणेशने शेजाऱ्यांना बोलावून घेतले व तिला डिग्रसच्या शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले होते. त्यानंतर त्या बाबतीत गणेशला पोलिसांनी विचारले असता पत्नीच्या चारित्र्यावर संशय असल्याने मीच तिला फासावर लटकवले असे त्याने पोलिसांना सांगितले. त्यावरून पोलिसांनी आरोपी गणेश प्रल्हाद पवार याला ताब्यात घेतले. त्यानंतर मृतक प्रतिभा पवार हिचा भाऊ राहुल राठोड याने पोलिसात तक्रार नोंदवली. त्यावरून डिग्रस पोलिसांनी पती गणेशवर खुनाच्या गुन्ह्याची नोंद केली आहे. मृत विवाहितेच्या मागे पती, मुलगा व मुलगी असा आप्त परिवार आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू भारसाकळे, उपनिरीक्षक निलेश गायकवाड, सुजित जाधव, सरजू चव्हाण, नारायण लोंढे, दिलीप राठोड, अनिल मदने यांनी केली. तसेच सदर घटनेचा पुढील तपास सुरू असल्याचे यावेळी सांगण्यात आले.